नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovernmentExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही आदिवासी विभाग भरतीमध्ये काही प्रश्न विचारले जातील असे काही प्रश्न बघणार आहोत, जे की TCS IBPS pattern अनुसार असेल. तर चला सुरू करूया. तर याचा पहिला प्रश्न असेल, महाराष्ट्रातील सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती आहे? मित्रांनो, मी 2-3 सेकंद थांबेन, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला अ, भिल्ल. आणि भारतात आहे संताल ही सर्वात मोठी आदिवासी जमात आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी मेळघाट डोंगरामध्ये कोणती आदिवासी सर्वात जास्त प्रमाणात राहते? खालीलपैकी मेळघाट डोंगररांगामध्ये कोणती आदिवासी सर्वात जास्त प्रमाणात राहते? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, कोरकू. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र आदिवासी विकास विभागाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र आदिवासी विकास विभागाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, मुंबई. पुढचा प्रश्न, आदिवासी यांना भारतीय राज्यघटनेत डॅश संबोधले आहे. आदिवासी यांना भारतीय राज्यघटनेने डॅश संबोधले आहे. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, अनुसूचित जाती. पुढचा प्रश्न, भारताचा प्रथम व्हाईसरॉय कोणता आहे? भारताचा प्रथम व्हाईसरॉय कोणता आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, लॉर्ड कॅनिंग. पुढचा प्रश्न, पहिले गोलमेज परिषद कधी भरण्यात आली? पहिली गोलमेज परिषद कधी भरण्यात आली? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, 1930. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला लोकहितवादी या नावाने संबोधले जाते? खालीलपैकी कोणाला लोकहितवादी या नावाने संबोधले जाते?
याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, गोपाल हरी देशमुख. पुढचा प्रश्न, भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, लक्षद्वीप. पुढचा प्रश्न, आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक कोण आहे? आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, राजा राम मोहन रॉय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज मोठ्या प्रमाणात आढळते? महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज मोठ्या प्रमाणात आढळते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, विदर्भ. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राला लागून असणारी सर्वात जास्त लांबीची सीमा कोणत्या राज्याची आहे? महाराष्ट्राला लागून असणारी सर्वात जास्त लांबीची सीमा कोणत्या राज्याची आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, आधुनिक चाणक्य या नावाने कोणाला ओळखले जाते? आधुनिक चाणक्य या नावाने कोणाला ओळखले जाते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, सी राजगोपालाचार्य. पुढचा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षीपासून झाली? दादासाहेब फाळके पुरस्कारची सुरुवात कोणत्या वर्षीपासून झाली? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, 1969. पुढचा प्रश्न, भारताचे कोणते प्रधानमंत्री आहेत त्यांचा जन्म पाकिस्तान देशात झाला? भारताचे कोणते प्रधानमंत्री आहेत ज्यांचा जन्म पाकिस्तान देशात झाला? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, मनमोहन सिंग. तर thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.